पत्र 1. श्री यज्ञेश्वर भट्टाचार्य यांना. अलाहाबाद, 5 जानेवारी 1890. प्रिय फकीर, एक विशेष गोष्ट मी तुम्हाला सांगतो आणि तुम्ही सदैव ध्यानात ठेवावी. कदाचित तुमची व माझी पुन्हा भेट होणार नाही. नीतिपरायण व साहसी व्हा. हृदय अगदी शुद्ध असू द्या. पूर्णपणे नीतिपरायण व शूर व्हा. प्राणाची पर्वा देखील करू नका. धार्मिक मतांतरांच्या बाबतीत उगेच डोके शिणवू नका. जे भित्रे आहेत तेच पाप करीत असतात. वीर कधीही पाप करीत नाही. पापी विचार देखील ते मनात येऊ देत नाहीत. सर्वांवर प्रेम करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही स्वतः खऱ्या अर्थाने माणूस व्हा आणि तुमच्या प्रत्यक्ष देखरेखीखाली असणाऱ्या राम, कृष्णमयी, इंदू प्रभृतींना साहसी, नीतिपरायण व सहानुभूती संपन्न बनवण्याचा प्रयत्न करा. वत्सांनो, तुमच्यासाठी नीतिपरायणता व साहस यांच्या व्यतिरिक्त दुसरा धर्म नाही. भित्रेपणा, पाप, दुराचरण व दुर्बलता यांना मुळीच थारा देऊ नका. बाकी सर्व काही मग तुम्हाला आपोआपच मिळेल. तसेच रामला नाटक बघण्यासाठी किंवा मनाला दुर्बल बनवणारे इतर मनोरंजनाचे कार्यक्रम दाखवण्यासाठी स्वतःबरोबर नेऊ नका अथवा त्यालाही जाऊ देऊ नका. तुमचा नरेंद्रनाथ.